आज आपण गमावलेला आहे.
पृथ्वीराज चव्हाण साहेब, खूप खूप धन्यवाद आपण आपल्या भावना व्यक्त केल्यात त्याबद्दल. तेव्हा रतन टाटा यांचं वयाच्या 86व्या वर्षी निधन झालं. ब्रीच कँडी हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावर उपचार सुरू होते, तिकडेच त्यांनी अखेरचा श्वास घेतला. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी देखील ट्विटच्या माध्यमातून भावना व्यक्त केल्यात, आपण बघूया. उत्पादन म्हणजे फसवणूक अशक्य अशी भावना दृढ करण्यात रतन टाटा यांचा अत्यंत मोलाचा वाटा होता. 26/11च्या हल्ल्यात जखमी झालेल्या अनेक फेरीवाल्यांना महागड्या रुग्णालयांमध्ये नेऊन त्यांनी उपचार केलेले होते.